जय शिवराय, मी Sachin Bhapkar, आपलं शिवार आपला व्यवसायामध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज मी जीवामृत बनवत आहे, जे आपल्या शेतीसाठी, जमिनीसाठी, तसेच आपण जर टेरेसवर गार्डन वगैरे लावलं असेल तर त्या गार्डनसाठी जीवामृत खूप महत्त्वाचं आहे. तर जीवामृत कसं बनवलं जातं आहे आज मी हे तुम्हाला सांगणार आहे. त्या अगोदर हे जे 10 झाडं आहे, मोगऱ्याचं आहे, लिंबाचं आहे, पपई आहे, मोगरा, जाम, त्याच्यानंतर चिकूचं आहे, पपई, इकडे हे संत्रा आहे, गोडलिंबाचं झाड आहे आणि हे आहे मोसंबी, हे मोसंबी आहे. तर या झाडासाठी जीवामृत बनवत आहे. तर जीवामृतमध्ये लागणाऱ्या गोष्टी म्हणजे 5-6 गोष्टी जीवामृत बनवण्यासाठी लागतात. देशी गाईचं शेण, देशी गाईचं गोमूत्र, त्याच्यानंतर गूळ, बेसन आणि वडाच्या झाडाची माती, वडाच्या झाडाच्या खालची माती किंवा पिंपळाच्या झाडाच्या खालची माती, जेणेकरून अशी माती पाहिजे की ज्या मातीमध्ये रासायनिक फवारणी केली नसेल, तर अशा झाडाची माती. तर शेतकरी मित्रांनो, हे आहे देशी गाईचं शेण, हे साधा जो काळा गूळ जो असतो तो आहे, बेसन आहे, हे झाडाची माती आहे आणि हे देशी गाईचं गोमूत्र आहे. तर आपण या पद्धतीने जीवामृत बनवत आहे. तर सगळ्यात पहिले शेण, देशी गाईचं शेण घेऊन त्यामध्ये गोमूत्र मिक्स करायचं आहे. त्यामध्ये बेसन, यानंतर हा काळा गूळ, आणि यानंतर झाडाखालची माती.
आणि या पद्धतीने लाकडी काडीने याला डावीकडून उजवीकडे जसं घड्याळाचा काटा घुमतो त्या पद्धतीने 60दा सकाळ आणि संध्याकाळ 2 वेळेस याला असं या पद्धतीने घुमवायचं. या पद्धतीने याला मी आता सध्या असं मिक्स करत आहे. पण जेव्हा हे द्रावण तयार झालं, द्रावण तयार झाल्यानंतर सकाळ आणि संध्याकाळी असं या पद्धतीने डावीकडून उजवीकडे 60 वेळा असं घुमवायचं आहे सकाळ आणि संध्याकाळ. आणि हे 15 दिवस द्रावण ठेवायचं आहे. तुम्ही 5 दिवस 6 दिवसही ठेवू शकता, पण जितके दिवस जास्त तुम्ही हे द्रावण ठेवाल तेवढे याच्यामध्ये असंख्य कोट्याच्या जवळपास सूक्ष्म जीवाणू यामध्ये तयार होतील. आणि यानंतर याच्यामध्ये आता थोडं आपण पाणी टाकू. हे पाणी टाकल्यानंतर जेव्हा आपण 15 दिवसानंतर, हे मी 15 दिवसानंतर याचा यूज करणार आहे. हे 15 दिवसानंतर एवढ्याच बकेटमध्ये किंवा याच्यापेक्षा जास्त बकेटमध्ये पाणी टाकून हे मिश्रण त्याच्यामध्ये टाकून मग या झाडांना मी देणार आहे. तर जनरली शेतीमध्ये एका एकरसाठी यूज 15 किलो शेण देशी गाईचं, त्याच्यानंतर 15 किलो गोमूत्र देशी गाईचंच, ज्या गाईचं शेण असेल त्याच गाईचं गोमूत्र, म्हणजे गाय असेल तर गाय आणि बैल असेल तर बैल. तर या पद्धतीने एका एकरसाठी सांगत आहे. शेतकरी मित्रांनो, एका एकरसाठी जर तुम्हाला जीवामृत बनवायचं असेल तर 15 किलो शेण, 15 लिटर गोमूत्र, 1 किलो गूळ, हा काळा गूळ, त्यानंतर 1 किलो बेसन आणि पिंपळाच्या झाडाची माती किंवा वडाच्या झाडाची माती, जी ज्या म्हणजे अशा जागेची माती पाहिजे की ज्या मातीमध्ये रासायनिक खताचा वापर केला नसेल, तर अशी माती ती 1 किलो. या पद्धतीने याचं सगळं मिश्रण करून ते जर 15 दिवस तुम्ही ठेवलं आणि 15 दिवस याच्यामध्ये मग पाणी टाकायचं भरपूर प्रमाणात. म्हणजे जर तुम्ही 1 लिटरसाठी बनवत असाल तर या पद्धतीने एक टँक जर असेल तर या टँकमध्ये तेवढं टँक भरून घ्यायची आणि भरल्यानंतर 15 दिवसानंतर 200 लिटर पाण्यामध्ये हे पूर्ण द्रावण मिक्स करायचं आणि ते जर तुमची जमीन खाली असेल तर तुम्ही जमिनीमध्ये शिंपडू शकता किंवा जर तुमच्या शेतामध्ये पीक असेल तर तुम्ही ठिबक सिंचनाद्वारे तुम्ही जीवामृत देऊ शकता किंवा पाटपाणी जे असते शेतामध्ये जे पाणी दिले जाते तर त्याद्वारे तुम्ही हे जीवामृत पाण्यामध्ये सोडू शकता आणि याचे अमेझिंग रिझल्ट असते, खूप चांगले रिझल्ट मिळतात. तर मित्रांनो, या पद्धतीने आता मी जीवामृत बनवलेला आणि याला अजून मिक्स करत आहे चांगल्या पद्धतीने. शेतकरी मित्रांनो, यासाठी आता एक काम करायचं आहे, याच्यामध्ये अजून पाणी टाकायचं आहे. आपण इतकं इतकं पाणी टाकू आणि एवढं पाणी टाकल्यानंतर मी 15 दिवस सकाळी या पद्धतीने 60 वेळा डावीकडून उजवीकडे घड्याळीचा काटा ज्या पद्धतीने चालतो त्या पद्धतीने सकाळ आणि संध्याकाळ, आणि 15 दिवसानंतर मी याच्यामध्ये हे द्रावण जेव्हा इतकं राहील तर या याच्यामध्ये 2 बकेट पाणी मिक्स करून मी या झाडांना देईल आणि याच्यानंतरचे अमेझिंग रिझल्ट तुम्हाला मी नक्की दाखवीन. तर मित्रांनो, तुम्ही या पद्धतीने जीवामृतचा वापर करा आणि आपल्या शेतीमध्ये, आपल्या टेरिसमध्ये जे गार्डन असते त्या गार्डनमध्ये तुम्ही याचा यूज करू शकता. अमेझिंग रिझल्ट आणि खूप चांगले रिझल्ट मिळतात. तर शेतकरी मित्रांनो, आता हे मिक्स केलेलं आहे या पद्धतीने. आता याच्यामध्ये मी पाणी टाकत आहे. यामध्ये काळा गूळ जो आहे, आपण जो गूळ खातो त्याच्यामध्ये रासायनिक रसायन म्हणजे रासायनिक हे असते, रासायनिक गूळ असतो तो. पण त्याच्यापेक्षा जर तुम्ही हा गूळ यूज केला, हा गूळ जनरली तुम्हाला जे पशुखाद्य असते, पशुखाद्याचं दुकान असते त्या ठिकाणी तुम्हाला हा गूळ मिळून जातो आणि हा गूळ जास्त चांगला आहे जीवामृतसाठी. याच्यामध्ये याचे रिझल्ट खूप चांगले येतात. तर मित्रांनो, या पद्धतीने मी पाणी टाकलेलं आहे. आता याला मी याला मी पोत्याने असं बांधत आहे, कारण हवा पास झाली पाहिजे मित्रांनो, हवा पास झाली पाहिजे त्यासाठी मग, आणि याच्यात काही गेलंही नाही पाहिजे. तर याच्यामुळे मी हे पोतं या बकेटला बांधत आहे या पद्धतीने. आणि हे सकाळ संध्याकाळ हे करून उघडून ते मला 60 वेळा असं हलवावं लागेल, तेव्हाच त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीचं मिश्रण जीवामृत तयार होईल. तर या पद्धतीने. आणि मित्रांनो, हे पूर्ण पॅक केल्यानंतर आपल्याला हे सावलीमध्ये ठेवायचं. जर तुम्ही शेतामध्ये जीवामृत बनवून राहिले, जर तुम्ही 200 लिटरच्या टँकमध्ये जर तुम्ही जीवामृत बनवत आहे तर ते तुम्हाला झाडाच्या सावली म्हणजे खाली ठेवावं लागेल किंवा तुम्ही झाडाच्या खाली ठेवू शकता, तर तेव्हा याचे रिझल्ट खूप चांगले मिळतील तुम्हाला. तर आता मी या पद्धतीने हे असं पॅक केलेलं आहे. तर आता मी सध्या हे इथे ठेवत आहे या पद्धतीने. हे सावलीमध्येच ठेवायला पाहिजे, कारण उन्हात जर ठेवलं तर त्याचे रिझल्ट मिळणार नाही. याच्यामध्ये सूक्ष्म जीवाणू तयार होतात, तर ते सूक्ष्म जीवाणू सावलीमध्ये राहतील तर त्याची वाढ मोठ्या प्रमाणात, खूप स्पीडमध्ये मोठ्या प्रमाणात होते. जर तुम्ही 1 लिटर एका एकरसाठी जर जीवामृत बनवून राहिले आहे तर 15 दिवसामध्ये कितीतरी कोटी सूक्ष्म जीवाणू तुमच्या जीवामृतमध्ये तयार होतात आणि ते सूक्ष्म जीवाणू तुमच्या शेतीसाठी, तुमच्या पिकांसाठी खूप उपयुक्त असते. जर तुम्ही जीवामृतचा वापर केला तर तुम्हाला शेतीमध्ये खूप अमेझिंग रिझल्ट मिळतील. तुम्ही नक्की प्रयोग करा. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.